Love you mamma.
हो, जाऊ दे.
सॉरी मम्मा, मी तुझ्यासोबत घरी खूप वाईट वागली, तुझं ऐकत नव्हती.
हम्म, जाऊ दे आता, झाली गेली गोष्ट पार पडली.
आता आमची मम्मा पेपर सुरू, पेपर झाल्यावर पाहिजे येणं झालं ते येतो, नाही तर नाही नको येऊ, तू एवढे पैसे पण खर्च नको करतो.
बर.
भरपूर दिवसापासून तुम्ही सर्वजण स्वराच्या कॉलची वाट बघत होते, तर स्वराचे भरपूर कॉल येऊन जात असतात, परंतु मी ते टाकत नाही. तर आता सध्या तिची एक्झाम चालू आहे आणि चार महिने तिला घरी यायला मिळणार नाही आहे. आणि कसं आहे, ती दूर गेली त्याच्यामुळे तिला कळते की खरंच आई आपल्याला किती चांगले सांगत होती, आपण आईचं ऐकत नव्हतो. आणि नंतर म्हणते जे होते आई ते चांगल्यासाठीच होती आणि माझी मुलगी माझ्यासाठी सपोर्ट टीम आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा आणि रेकॉर्डिंग पूर्ण ऐका. हॅलो, तर आमची सकाळची सुरुवात होते आमच्या पार्सलपासून आणि आमचे पार्सलवाले भैया बी थकत असतील पार्सल आणू आणू. पार्सल लाते लाते.
<laughs> नहीं, डेली चालू रहते आपके पार्सल.
हाँ हाँ, डेली चालू रहती. यही हमारे पार्सल लाते और लेके जाती. ब्लॉग चालू है मेरा, हाय करो.
हाय हाय, बहुत टाइम से डेली चालू रहते हैं इनके पार्सल.
सांगत नहीं मी.
फोन करने की ज़रूरत नहीं पड़ती.
हाँ, ऑटोमेटिक वो आ जाते नीचे. चलो आओ, पार्सल लेके जाओ तुम्हारी. झालेला आहे, चहाच घेत होती, त्यांचा कॉल आलेला आहे, तुमचे पार्सल आलेले आहे. बघा, डेली चार पाच चार पाच पार्सल येतात.
लीजिए पार्सल, तीन पार्सल है आपके, सात सौ इक्यावन रुपये हो रहे.
अरे बापरे,
ठीक है, ऑनलाइन.
ठीक आहे. चला आता आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मिशोवाले काय पाठवतील हे सांगता येत नाही. तर आज त्यांनी पाठवलेले आहे हे शूज पाठवलेले आहे आणि ह्या पण साड्याच आहेत, बघू शकता. तर आता सगळ्यात अगोदर मी घेते चहा. इकडं हेच तर काम इतकं पडलेलं आहे, त्याच्यात हे काम माझा दिवस याच्यातच जातो माहिती आहे का. चला आता आपण चहा घेऊया सगळ्यात अगोदर. अजून दोन पार्सल आलेले आहे. सर्वात जास्त तर आमचे पाय खाली वर खाली वर करून करूनच थुक थकतात बाबा. आज संडे आहे, म्हटलं आज जरा अकोला वगैरे फिरून यायचं आहे, त्याच्यामुळं आता हे बघा हे पार्सल अजून आलेले आहे दोन. कधी करायचं एवढं मोठं काम स्वराज, कधी करायचं? हा हे बघा, स्वराजला काल यात्रेतून स्पायडरमॅन आणला. दीदीसाठी काय आणलं आपल्या? दीदीसाठी काय आणलं? हा हे बघा, दीदीसाठी हे आणलेलं आहे आमच्या. मी तिला आता भेटायला जाणार आहे ना, त्याच्यामुळं. हे बघा, आहे ना स्वराज? हा जाम खात आहे स्वराज. चला आंघोळ करायची.
तर सध्या कसं म्हणजे आपले मराठी सण चालू झालेले आहे, संक्रांत वगैरे, त्याच्यामुळे मी शुअर बंपर ऑफर सेल चालू आहे आणि तिथून भरपूर प्रोडक्ट येतात आणि जे प्रोडक्ट आले त्याचा मला रिव्ह्यू द्यायचा असतो, म्हणजे त्याचे रील्स बनवावं लागते आणि इन्स्टा, फेसबुक आणि फेसबुक प्रोफाईलला टाकावं लागते, त्यांची लिंक शेअर शेअर करावं लागते आणि जेवढा त्यांचा प्रॉफिट सेल होणार त्यावर त्यावर आमचं इन्कम ठरत असते. तर अशा पद्धतीने माझे सकाळ तर फक्त हे प्रोडक्ट काय काय आले, याची डेट कोणती आहे, ज्या प्रोडक्टची डेट लास्ट असेल किंवा आता जो सेल लाईव्ह असेल त्याचे मला प्र सगळ्यात अगोदर व्हिडिओ करून द्यावं लागते. तर आज स्वराचा कॉल पण येणार होता, तर सकाळी उठल्याबरोबर मी सगळ्यात पहिले हे बघते की सेल कोणत्या याचा आहे आणि ज्या से सेल असेल त्याचा मी व्हिडिओ शूट करते. नंतर आला स्वराचा कॉल.
आता करणार. तुझी तब्येत कशी आहे?
चांगली आहे. अहो तुझ्या शाळेत फोन लावला होता मी, येणार होती भेटीले रविवारी,
हा. हा.
तर मॅडम बोलल्या की तेरा तारखेपर्यंत पेपर चालू आहे म्हणे, ते तेरा तारखेपर्यंत एक्झाम चालू आहे ना तुमची?
हम्म. हो.
हा, तर तेरा नंतर या म्हणे.
ठीक आहे.
हम्म, मग मी म्हटलं तिचं ते पोट वगैरे दुखत आहे म्हटलं, तर हॉस्पिटलमध्ये दाखवतो म्हटलं, थोडीशी सुट्टी दे जा एका तासाची.
हो.
तर ते म्हणे दीदीजीले सांगा ना म्हणे, इथंच वार्ड वार्डन दीदीले सांगायला लावा म्हणे, आम्ही हॉस्पिटलमध्ये दाखवून देतो, येऊ नका म्हणे. मी म्हटलं मी येतो म्हटलं, तिला तिथल्याच हॉस्पिटलमध्ये दाखवीन म्हटलं आणि एका तासात वापस आणून देईन म्हटलं.
हा.
तर ते म्हणे तेरा तारखेपर्यंत एक्झाम आहे म्हणे, त्याच्यानंतर अर्ज देजा म्हणे, मग ये जा म्हणे.
ठीक आहे.
येतो मी तेरा नंतर.
हो मम्मा, लव you mamma.
हो, लव you. पाहतो मी तेरा ना एक्झाम सोडव तू, पेपर गिपर चांगलं दे. मग पाहतो मी.
हो मम्मा.
हम्म. जेवण झालं का?
करणार असं. आजीची तब्येत कशी आहे?
आजीची तब्येत चांगली आहे.
हम्म. स्वराज कुठं आहे?
स्वराज गेला ट्युशनला.
हो काय?
हा.
अच्छा. मग मम्मी.
आई,
हॅलो.
स्वराचा फोन आला. हा.
झाली.
बरं, पाहतो ना.
हम्म.
फोन आला स्वराचा.
आजी. हॅलो.
हॅलो.
कशी आहेस आजी तू?
एकदम छान.
हम्म. दुकान कसं चालू आहे तुझं?
चांगलं एकदम.
अच्छा. तब्येतीची काळजी घ्यायचं मग आजी, मम्मीची पण काळजी घेत जा, स्वराजची पण काळजी घेत जाय.
सगळीचीच घेतो. तू रडून कोण राहिली?
मी थोडी ना रडून राहिली.
मग?
मग टॉन्सिल सर्दी आहे की नाही, म्हणून ते असं होऊन राहिलं.
हो काय?
हम्म.
जेवण केलं?
करणार आहोत.
हं. अभ्यास करत जा मस्त हा.
हो आजी.
स्वराज गेला ट्युशनले.
लव्ह you आजी.
हम्म.
हो, लव्ह you आजी.
रडू नको ना.
मी नाही रडत आहो.
हम्म. आता पेपर आहे ना?
हो आजी. उद्या उद्या हिंदीचा पेपर आहे, मग एक दिवस एक दिवस रिव्हिजन करायला भेटते.
अभ्यास कर. हम्म.
बारा तारखेला मी पेपरची तयारी करून तेरा तारखेला अखेरचा पेपर चालला जाईल आमचा मग.
हम्म, अभ्यास कर चांगला.
हो.
स्वराज ट्युशनला गेला.
हो काय, कुठं लावून राहिली ट्युशन?
त्या मॅडम जवळच लावली तुला होती मॅडम ते.
हो काय.
हम्म. अजून?
मम्मी जवळ फोन दे.
हॅलो.
Hello mamma.
हा बोल.
मग तू म्हणजे आमची तर वारलं म्हणा, म्हणून तिला न्यायचं आहे म्हणा, दोन दिवसात वापस आणून देऊ म्हणा.
बरं पाहतो.
स्वराजचे पेपर गेले का?
काही पेपर नाही गेले. पेपर कशाला गेले?
हो का. माझी मम्मी आज आतापर्यंत जेवढे पण पेपर गेले की नाही, एकदम इझी गेले.
हं,
एवढं सोपं मी दीदीजी म्हणत होत्या हार्ड आहेत हार्ड आहेत आणि ते सोपे निघाले.
हम्म. चांगलं आहे ना मग.
हो.
हम्म. अजून?
मग सांग, मग तू संडेला येशील का?
पाहतो मी आता. मला हे स्वराजची शाळाही पाळायला लागत लय पंधरा वीस दिवस झाले त्याची शाळा शाळा पळत जाय.
हो का. आणि तुझं आपलं नाश्ता सेंटर कसं चालू आहे?
चांगलं चालू आहे.
बस मग एवढ्यातच माझी खुशी आहे.
हा.
एवढ्यातच माझी खुशी आहे. फक्त तू स्वतःच्या याच्या लक्ष स्वतःच्या हेल्थीकडे लक्ष देत जा.
हो हो देतो ना.
हम्म.
हम्म. अजून?
आणि मम्मा अजून काही नाही.
हम्म.
आपल्या आपल्या स्वराजच्या इकडे लक्ष देतो आता. ते एवढा करामती कामं नसतात करत ना.
नाही.
बस. आमचं माहिती आहे का, म्हणजे आम्ही आता आमचे आता उद्याचा पेपर झाला तर फक्त लास्ट एकच पेपर वाचते.
हम्म.
मग मग आम तू येस जो लागलं तर सॅटर्डे संडेला येऊन जायचो.
बरं ठीक आहे.
आणि बरोबर आहे मम्मा, माझं काही एवढं टेन्शन नको घेऊ. जर तुला यायचं असेल तर येजो, नाही तर नको येजो.
हं.
मी काही जबरदस्ती नाही करत आहे तुला.
हम्म हम्म. बरं.
पण माझी एवढी काही काळजी नको घेत जाऊ. माझा अभ्यास पण चांगला चालू आहे, मी खाते पण चांगली, मी राहते पण चांगली.
बरं.
हम्म. आणि ते जॅकेट आलं का? तू बोलवलं का जॅकेट?
हो, बोलवलं.
हो काय?
हं.
आलं असेल तर मग इथे येशील ना तेव्हा आणून देतो.
हो हो.
Love you mamma.
हो, जाऊ दे.
सॉरी मम्मा, मी तुझ्यासोबत घरी खूप वाईट वागली, तुझं ऐकत नव्हती.
हं. जाऊ दे आता. झाली गेली गोष्ट पार पडली.
आता आमची मम्मा पेपर सुरू, पेपर झाल्यावर पाहिजे येणं झालं ते येजो, नाही तर नाही नको येऊ, तू एवढे पैसे पण खर्च नको करतो.
बरं.
आणि मम्मा,
हं.
मा माझं काही एवढं टेन्शन नको घेऊ, मी चांगलानच राहते.
हो हो, जेवणाकडे लक्ष देत जाय फक्त.
हो मम्मा.
सर्व फिनिश करत जा. आठ मिनिटं झाले हा. थोड्या वेळात कॉल कट होणार आहे.
हो मम्मा, लव you mamma.
हो, लव you.
मी आता फेब्रुवारी महिन्यात येणार ना, तर तेव्हा एकोणीस फेब्रुवारी पण माझी तिथेच होणार.
हं. काय?
मी फेब्रुवारी महिन्यात येणार की नाही, तर माझी एकोणीस फेब्रुवारी पण तिथंच होणार.
हं. हो. पुण्याला जाणार आहोत आपण फेब्रुवारी महिन्यात.
हा.
पुण्याला जाणार आहोत, पुण्याले.
हो का?
हो, तू आली की.
हम्म. Love you mamma.
हो, लव you. आता जेवणाचा टाइम झाला असेल ना?
हा, स्वराज आला की त्याला सांगतो तुझी तुला लव यू म्हटलं म्हणून.
हो हो, रडू नको, स्वतःची काळजी घे.
हो मम्मा.
आणि ते हे स्वेटर टोपी घालून आली ना?
हो.
हा, अजून मफलर टोपी घेतली, ती घेऊन येईन मी येताना.
ठीक आहे मम्मा.
हम्म. काळजी घे स्वतःची, कॉल कट होणार आहे आता.
हो मम्मा, माझं टेन्शन नको घेऊ mamma, love you mamma.
हा, love you.
I love you so much mamma.
Love you, bye.
Bye.
तर तुम्ही बघितलेलं आहे की स्वरा किती म्हणजे इमोशनल खूप आहे आणि तिचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे आणि तिला माझ्या जे काही मी काम करते किंवा कष्ट करते त्याची तिला जाणीव आहे. तिने माझ्या, मी म्हणतो ना, माझ्या स्ट्रगलची सर्वात जास्त जवळून कोणी साक्षीदार असेल तर ती माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीचा माझ्यावर विश्वास आहे. बाकी मला दुनिया दुनियादारीशी काही घेणं देणं नाही आहे. माझा फक्त एकच मोटिव्ह आहे की माझ्या मुलांना चांगलं एज्युकेशन द्यायचं, त्यांना मीडियापासून दूर ठेवायचं आणि शक्यतो त्यांना म्हणजे जॉबवरच लावायचं. माझे प्रयत्न भरपूर चालू आहे, बाकी त्यांचं नशीब. तर इथं मी तुरीच्या शेंगा असताना त्या दाण्यांची भाजी करणार होती, तर ती भिजू घातलेले होते आणि इथं मसाला वगैरे तयार करून घेतलेला आहे आमटीसाठी. आज मी आमटी आणि भात करणार होती, कारण कसं आहे मला जे मिक्सर ग्राइंडर आलं होतं छोटंसं, तर त्याची मला ॲड करायची होती, मला ते दाखवायचं होतं, म्हणून अशा पद्धतीने मी त्यामधून मिक्सरमधून म्हणजे मसाला वगैरे काढून घेतलेला आणि मस्तपैकी छान अशी आमटी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता वेळ झालेला होता, स्वराजला ट्युशनला पण घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे आमटी आणि भात करून ठेवला, संध्याकाळचा स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर किचन वगैरे आवरून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. स्वराज गेलेला होता ट्युशनला, तर इथं भात तयार आहे, आमटी पण तयार आहे, कारण संध्याकाळी हलकं फुलकं जेवण केलेलं बरं असते. त्याच्यानंतर मी आता जाणार आहे स्वराजला आणण्यासाठी ट्युशनला, तर कारण त्याचा ट्युशनचा टाईम झालेला होता, त्याला कोचिंग लावलेली आहे त्याच्याच टीचरकडे. तर आता इथं मी गेलेली आहे स्वराजना आणण्यासाठी, अंधार झालेला होता आणि स्वराज हॅप्पी होता, कारण खूप वेळचा तो ट्युशनला गेलेला होता. घरी तो करतो, परंतु कसं त्याच्या क्लास टीचरकडे त्याची ट्युशन आहे, तर त्याच्यामुळं कसं तिथं मुलं अजून करतात. तर त्याला घरी आणलेला आहे, स्वयंपाक वगैरे आटपून घेतलेला आहे. आणि इथं गळाटा तुम्ही बघू शकता किती सारे प्रोडक्ट आहे. तर आता अमेझॉनचा सेल होता आणि मला त्याचा सगळ्यात अगोदर व्हिडिओ द्यायचा होता, कारण त्यांचा सेल ज्या दिवशी असतो त्या दिवशी तो व्हिडिओ अपलोड करावा लागतो. तिथं बंपर ऑफर सेल असतात, त्याच्यामुळं मला बाहेर क-, क-, काम करण्याची गरज अजिबात नाही आहे. जे म्हणजे भरपूर प्रमोशन येतात, त्याच्यामुळं मला गरजच नाही की मी कुठं जाणार किंवा कोणत्या लोकांकडे लक्ष देणार किंवा लोकांचे व्हिडिओ टाकून मला पैसे कमवण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि म्हणून देव माझा नेहमी साथ देतो आणि माझे मुलं हुशार पण आहेत. माझी मुलगी चांगल्या हॉस्टेलमध्ये शिकत आहे आणि स्वराजला पण चांगल्या हॉस्टेलमध्ये मी टाकणार आहे, म्हणजे आर्मी स्कूलला टाकणार आहे. हे माझं स्वप्न आहे की आपली लाईफ स्पॉईल झाली, आपली लाईफ बरबाद झाली, परंतु आपल्या मुलांची लाईफ आपण कधीच बरबाद होऊ द्यायची नाही. तर ही साडी मला आलेली आहे, ही वॉच मी ऑनलाईन घेतली, ऑफलाईन घेतलेली आहे आणि ब्रासलेट ऑनलाईन घेतलेली आहे म्हणजे मीशोकडून. तर अशा पद्धतीने माझा दिवस गेलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, साडी कशी वाटली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.